तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. कापड बाजारात, कारण मला घ्यायचा होता मोबाईल एक, कारण आपल्या आयफोनची बॅटरी हेल्थ कमी व्हायला लागली जास्तच. त्यामुळं आता जातो मोबाईल शॉपिंग वगैरे जातो आणि बघतो एखादा अँड्रॉइड मोबाईल सापडतोय का आणि घेतो मोबाईल. आज आज मोबाईल घेणारच आहे, तर कंटिन्यू करा. तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो पुढचं कसं होईल काय होईल. कंटिन्यू. तर आता आलोय आम्ही आपल्या आर एस मोबाईल शॉपिंगमध्ये. आता बघतो मोबाईल्स वगैरे बघतो, जो पसंत येईल तो घेतो. कंटिन्यू करा.
टू सी आपला सी टू ऍपल कितीला आहे? ऍपलची ती लाइटनिंग, सी टू लाइटनिंग कितीला आहे? हजारला. हे आलं हीच U S B to lightning येते ती ओल्ड मॉडेल.
तर मित्रांनो, आता मोबाईल घेऊन आलोय आम्ही. हे बघा बिल आहे त्या मोबाईलचे. मोबाईल मस्त घेतलाय आता, विवोचा मोबाईल आहे, एकदम भारी. अरे शुभ्या, मोबाईल दाखव ना. <laughs> आता मोबाईल घेतलाय, जातो आता घरी, रूमवरती जातो आणि त्याची मस्त सेटिंग वेटिंग लावतो. नंतर पुढे बघू आता काय होतंय कसं होतं. कंटिन्यू करा. आम्ही दिल्ली गेटला जात असताना आम्हाला जाहिरात दिली एका आजोबाने. <laughs> त्याच्यावरती लिहिलंय all brand sale, branded factory out sale, sale फक्त पाच दिवस, अठरा ते चौदा, gents wear, ladies wear, kids wear, एक किलो नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. एक किलो कोणताही ब्रँडेड कपडा घे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये असं लिहिले त्यात. तर कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय आपल्या इंजिनियर कटिंगवाल्याकडे. आपला भाऊच आहे तो पण, दिल्ली गेटला त्याचं दुकान आहे. आपल्या ह्याची चैतूची कटिंग करायला आलो होतो आणि इथं आल्यानंतर इथं चालू होतं गाणं, त्यामुळं कॉपीराईट नाही पडावं म्हणून गाण्याचा आवाज म्यूट केला आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय आपल्या ओम्याच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता आणि आता आलोय आपण कॉम्बो टाकायचा आहे.
चल काय माहिती.
कॉम्बो टाकून झाल्यानंतर बघू.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता आपल्या नगरच्या श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये दर्शनाला. हे बघा, आता दर्शन करायला चाललोय आम्ही.
काढला नाही तिच्या काढला तेव्हा सांगायचं.
<laughs>
मी तर मागं पण लागली शनी दिवसातच आहे.
इथं ना पाईप केलेला आहे पीसी महादेव एवढा मारते काय?
इकडे येड नाही मारी का इकडे चालू.
राम राम भाई सारे नहीं.
राम राम भाइयों, राम राम भाई. ये सोहम और ये सब
मंदिरात तेवढं ध्यान ठेवा.
बोलने वाला हे लाईन येतो सगळं.
तर मित्रांनो, इथं आम्ही आलो होतो दर्शनाला. का इथं आपल्या सीता आणि रामाचं मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे. इथं आल्यानंतर एकदम मन शांत झालं. वातावरण इथलं एकदम भारी आहे, नाही का, एकदम भारी. अं, तुम्ही पण येऊ शकता इथं. आणि आपल्या या न्यू आर्ट्स कॉलेजच्या शेजारीच आहे. इथं आल्यानंतर एकदम भारी वाटलं. आल्यानंतर आम्ही गंगाजल वगैरे प्यायलो.
वाण आहे ना
हम्म, गंगाजल एकदम चांगलं असतं नाही का, आपल्या देवांचा प्रसाद म्हणून.
थोडं दे. अरे यार, त्याच्यात कुठं पाक होईल ना त्यो.
हम्म.
तर
सांडू देतो ते.
सांडू नका, धर मला दे.
हा धर. थांब थांब, साखर घे.
इकडे दे, इकडे दे.
हम्म.
सांडू लय मारे नका.
चला रे, ते मारा.
फेरी मारा हे. खायला नाही उठा. इथं बसलोय आता आम्ही. इथं बसून मस्त शांत वातावरण असतं एकदम. यांचं चाललंय असले.
इथं मस्त शांत वातावरण आहे, एकदम मन तृप्त होते.
हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आज नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चॅनलचं नाव आहे ओमी ब्लॉग. तर आज आपण आलो आहोत नगरमध्ये या ठिकाणी पंचम गार्डनच्या घरी. पंचम गार्डन पाशी यायचं नव्हतं बरं का, पण त्याचं उद्दिष्ट काय होतं, आम्हाला प्यायचं होतं सोडा. पण सोडा प्यायला गेलो पण सोडा बंद होता. काहीतरी कारण होतं, कोणीतरी म्हातारे बाबा आले होते लांबून, ते बघण्यासाठी सगळे गेले होते. तर मग आम्ही ठरलं आम्ही चला आता पंचम गार्डनला कोण खायला. तर आमच्या सोबत आहे बघा सोमनाथ ढिकले आणि प्रथमेश तांबे.
ते येत आहेत मागून आता.
ते मागं चालले. मागं त्यांचं थांबायचं कारण काय माहिती का उमी? त्यांचं त्यांचं थांबायचं कारण एकच आहे, त्यांचं दोघांचे स्टोरी सांगणं चालू आहे.
<laughs> काय?
सोमनाथ डिसलेची हार्ट ब्रेकर स्टोरी सांगणं चालू आहे.
हा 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 <laughs> डायरेक्ट.
हा, हार्ट ब्रेकर स्टोरी सांगत होते त्याला.
हा हा
त्यासोबत काय झालं, कसं ब्लॉक केलं त्याला, कसं त्याला आयुष्यातून काढलं सांगत.
हा.
रोड क्रॉस करू चला आधी, आता आई मोकार विषय होऊन जायचं. बाबा. अच्छा, तर आता आता आम्ही पंचम गार्डनला आलो, चिखला चिखलामध्ये चलत चलत हळूहळू.
आता आम्ही आलो इथं पंचम गार्डनला.
आता आम्ही इथे बसणार आहोत मस्त. दहावाले चार कोण घेणार आहे ना आम्ही. दहावाले नाही बरं का, पंचेचाळीस कोण आहे, दहाचा कोण भेटत नाही.
थोडं बाहेरच बसायचे का आत बसायचे? बाहेरच बसायचे का आत बसायचे?
बाहेर बसू ना, बाहेर चल.
बस ना मग, चल ना. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पंचम गार्डनला आणि इथं आल्यानंतर कोण बिन घेतले आता आता खायचे आणि जायचे.
त्याला बटेने रान घेतलंय काय सांभाळायला? हे मित्राच्या नात्याने मी करीत होतो
हे बघा.
आई मित्र तू करतो भाऊ, एवढं करू शकत नाही का? म्हणलं आता मित्र सांगतो म्हणलं करतो भाऊ, काय अडचण नाही.
स्नॅपसाठी फिल्टर सापडत नाही मला, इतके होते फिल्टर सापडतोय. पुन्हा आता समजून घ्या, तुमची वहिनी पुन्हा राग मानते ना का चांगला स्नॅप ना टाकलं.
मग मी काय एवढं केलं
आता मी लय बोल नाही खाणार आहे, तुम्हाला सांगतो. आगा काय हायच बुवा काहीतरी मेन्शन कोणाचं पडलंय आता काय कळणार.
नाही खरं तू बरोबर बोलला, माझ्या डोक्यातच आहे.
टाकतो मस्त पैकी स्नॅप टाकलाय आता.
तर मित्रांनो, आता आम्ही कोण बिन खातो आणि बघतो पुढचं काय होते.
ती बरोबर नाही.
तर आता कंटिन्यू करा तुम्ही. ही सगळे आता.
आले त्याला, आले आले.
तर आज ओम्याचा बर्थडे होता.
हा, हाय गाय.
ए, हाय करा, हाय करा. ह्यो आपला दुसरा Vlogger. हाय कर Vlogger.
ए सोमा घे आमचा, ए सोमा घे, ए सोमा घे, सोमा घे, सोमा, ए सोमा सोमा.
हा हा कोण कोणाचा आहे सांग.
याला आम्ही लाड नाही का, याला रॉयल माणूस आहे म्हणजे कार्यकर्ते आमचे.
हा,
आणि आणि हे हे घ्या, हा घ्या, इकडे इकडे इकडे. हा आमचा ढापणे ढापणे.
ढाप ए, ढापणे
चार डोळे याला.
घेऊ आपला ओम्या. ह्याला हॅपी बर्थडे म्हणा. अरे धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण ना.
धन्यवाद म्हणा तू.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे मी म्हणलो तुला. हे केक
भैया याची
ह्याला नुसतं खायचं पडतंय. हो आहे का?
डेंजर याचे.
हो नो, याचा बर्थडे यार, केक खावा मला.
ए, केक खाऊ घाल त्याला,
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
केक खाऊ घाल.
सरक नाही.
बाळू शेट्टी डायरेक्ट धप्पा दिला नाही का त्याला? हे बघा, हे आपली गाडी पण भरली यांनी.
पुढे पुढे सर, पुढे सर, गाडी केक लागला तो अंगाला.
गाडी गाडी धुवायला पैसे घेऊन टाका ना घ्यायचे.
खायलाच घ्यायचं हे.
हे बघा, ह्याच्यावर नाव बघा, नाव.
ब्लॉग नाही काढी.
इकडे बघा, फोटो पण.
बर्थडे तर यांचा बर्थडे बर्थडे सेलिब्रेट करून झाल्यानंतर आम्ही आलो होतो रूमला. रूमला आल्यानंतर कळालं की यांचं नियोजन होतं काहीतरी बिर्याणी वगैरेचं. आपण काही खात नाही, त्यामुळे आपल्याला काही फरक पडत नाही. <laughs> हे बघा,
हा, तूच बघ आधी, तुला दाखव मग आम्हाला दाखव.
तो आपला Vlogger.
नाही खायचं.
कसं कसं चालू आहे यांचं नियोजन? अरे मी नाही खात, मला माळी.
माळीने असं दाखवतो का व्हिडिओ मध्ये?
दाखी ना त्यांना, थोडी माळी सगळ्यांना, मला माळी काय ती आपल्या व्हेजिटेरियन साठी आपल्या भेळ आणलेली. ए जीवन आलोय का मी जीवन आलेलो मेसला. हे आपला उमेश, हे पण खात नाही, त्यामुळं इकडे बसलोत आम्ही. आता आता इकडे बसलोत आम्ही, आता झोपतो.
बघा बर्थडे बॉय बघा.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
बघा बर्थडे बॉय.
अरे सगळ्यांनी खाऊन मला.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
नाही रे, गुलाबसाठी आलो होतो.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है. <laughs> ऐका ऐका. तर मित्रांनो, आता आम्ही आलो दिल्ली गेटला, कारण अं, ओम्याने ओम्याचा बड्डे होता आणि त्यांनी अं, मला पार्टी दिली नाही. सगळ्यांना पार्टी दिली, सगळ्यांना बिर्याणी वगैरे चारली आणि त्याला म्हणलं आता मला काहीतरी पाहिजे बाबा. तो म्हणला चल तुला काहीतरी खर्च करतो. बळबळ आणलाय, त्याला येत नव्हता, आणलाय. आता बघू काय काय होतंय काय. हे बघा पोर.
तर मित्रांनो, आता आजचा Vlog इथेच एंड होतोय, कारण आता खूप लेट झाले. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.